पाणी टंचाईचे संकट हे अधिकच गडद होत चाललेले आहे. खडका गावातील मुस्लिम कॉलनी या भागामध्ये गेल्या सात ते आठ दिवसापासून पाण्याचा एक थेंब नाही. नागरिकांना पाण्यासाठी अक्षरशः भटकंती करावी लागत आहे. महिला, अबाल, वृद्ध सर्वांना डोक्यावर पाणी आणण्यासाठी लांब पल्ल्याचे अंतर गाठावे लागत आहे. अशामध्ये त्या भागातील नागरिकांनी सर्वांनी ग्रामपंचायतमध्ये जाऊन विचारणा केली असता त्या ठिकाणी अक्षरशः संबंधित अधिकारी, निवडून आलेले सदस्य व नागरिकांमध्ये अरवाअरवीची भाषा झाली. या ठिकाणी आलेल्या सर्व नागरिकांना शांत करत ग्रामपंचायतीने त्यांचे म्हणणे ऐकून घेतले व लवकरात लवकर या ठिकाणी पाण्याची समस्या दूर केली जाईल. भविष्यात देखील या ठिकाणी पाण्याची टंचाई निर्माण होणार नाही या हेतूने देखील ग्रामपंचायत अतिशय मोठे पाऊल भविष्यात उचलणार आहे. असे सर्व बोलल्यानंतर आलेले संतप्त नागरिक हे शांत झाले. दोन ते चार दिवसामध्ये तात्पुरती पाण्याची व्यवस्था त्यांना करून देण्यात येणार आहे. यावेळी आलेल्या संतप्त नागरिकांच्या घेतलेल्या मुलाखती. पाण्याची झळ भुसावळ तालुक्यातील खडका गावाला आता पोहोचू लागलेली आहे. खडका गावातील मुस्लिम कॉलनी भागांना नागरिकांना आठ आठ दिवसानंतर लोकांना पिण्याचे पाणी मिळत भेटत आहे. याकरता त्या भागातील राहणाऱ्या नागरिक व महिलांची पाण्यासाठी भटकंती होत भटकंती होत असते. हीच तक्रार घेऊन मुस्लिम कॉलनीतील काही नागरिक khadaka grampanchayet ठिकाणी दाखल झाले व त्या ठिकाणी असलेल्या मिटिंगमध्ये त्यांनी विषय हा पाण्यासंबंधी तक्रार केली. काय चर्चा झाली त्यांच्याशी चर्चा करूया. काय चर्चा झाली तुमच्या मध्ये इथे पाण्यासाठी तुम्ही आले?
ग्रामपंचायतमध्ये आम्ही गेलो, तिथं सरपंच, उपसरपंच जे काही बसलेले होते ग- तिथं ग्रामसेवक वगैरे, त्यांनी आम्हाला आठ दिवसाचं आश्वासन दिलेलं आहे की बा आम्ही आठ दिवसात तुम्हाला पाणी पोच करू. पण आज आजपर्यंत त्यांनी आम्हाला काही सुविधा दिलेली नाही. ते डायरेक्ट हातवरती करताय की बा आम्ही हा एरिया नगरपालिकामध्ये गेलेला आहे. आमचा एरिया पस्तीस वर्षापासून खरेदी खतमध्ये नगरपालिकामध्ये लि- दिलेला आहे तो एरिया, पण टॅक्स तर एक ग्रामपंचायत वसूल करते आमच्याकडून.
त्यांचं म्हणणं आहे की काही लोकांनी अजून सुद्धा ग्रामपंचायत तुमच्या प्लॉटचे नावं लावलेले नाही.
नाही, तसं काहीच नाही. ग्रामपंचायत जे प्लॉटी असतात हे ग्रामपंचायतच्या हद्दीत असतात न- नसतात, ते ते तलाठीच्या अंडरमध्ये असतं, महसूल डिपार्टमेंटमध्ये. ग्रामपंचायतमध्ये जे घर बांधलेलं असतं ते तो ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये असतं. आता एनओसी यांनी मग समजा नाही आहे लावलेलं तर यांनी एनओसी द्यायला नाही पाहिजे. जे प्लॉ एनएच्या टायमाला जे प्लॉट एन ए होतात, नवीन लेआउट टाकलं जातं, त्या टायमाला या लोकांनी एनए नाही द्यायला, एन ए ऑर्डरवरती एनए द्यायला पाहिजे साईन करून.
मग आता तुमची काय चर्चा झाली वरती?
पाण्यासाठी आम्ही आलेलो होतो की बा आम्हाला पाणीच नाही आहे. आज आम्ही सहाशे रुपयाचा एक टँकर पाणी वापरताय. या लोकांना पाणीसाठी सांगितलं तर ते म्हणतात की मी पाच दिवसात तुम्हाला पाणी उपलब्ध करून देऊ, तिथं एक टेम्पोररी बेसवरती काहीतरी लाईन वगैरे टाकून काहीतरी करून देऊ आम्ही तुम्हाला तिथं.